आजकाल ट्रेंड आहे की जास्त प्रोटीनचं इंटेक घेणं बॉडी बिल्डिंगसाठी वगैरे, तर हे कितपत योग्य आहे?
असं म्हणू शकता, जगातलं असं कुठलंही मेडिकेशन नाही आहे जे विदाऊट साईड इफेक्ट आजपर्यंत बनलेलं आहे. ते कुणाला ना कुणाला साईड इफेक्ट देणार आहे.
येणार.
आणि हा जो हार्मोन किंवा जो पदार्थ आहे, जो त्या ठिकाणी नसेल तर ॲटोमॅटिक किडनी डॅमेज चालू होते. आणि जेव्हा प्रोटीनचं प्रमाण बॉडीमध्ये तुम्ही खरंच जास्त प्रमाणामध्ये घ्यायला लागतात, त्या फिल्टरला ॲटोमॅटिक डॅमेज व्हायला लागतं. It is going to produce slow damage. असं नाही की प्रोटीन घेतलं की दुसऱ्या दिवशी किडनी, असं नसतं. असं नाही की पाच लिटर पिल्याने किडनी चांगली राहते, असं नाही. किडनी पेशंटला एका टॅबलेटमुळे जी थोडीफार किडनी वाचलेली असते ती पूर्ण खराब होऊ शकते. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर डेफिनेटली किडनी चांगली राहते. एवढी सिम्पल मेडिकेशन्स अवेलेबल आहेत आणि एवढ्या प्रमाणात प्रोटीनही अवेलेबल आहेत, पण ते खरेच घ्यावे का किंवा ना घ्यावे? काही गरज नसताना काहीतरी घ्यायचा प्रयत्न करतात आणि दुसरं काहीतरी होऊन बसतं.
आजकाल आपण जिममध्ये जाऊन खूप अति प्रमाणात प्रोटीन घेतो किंवा मग हल्ली पेन किलर्सचंही प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. या दोन्ही गोष्टी आपल्या किडनीवरती कशा हार्मफुल आहेत किंवा याचा आपल्या किडनीजवर काय इम्पॅक्ट होतो, हे आज आपण जाणून घेणार आहोत. Welcome back sir. तर मला तुम्हाला हे विचारायचं होतं की खूप जास्त प्रमाणात पेन किलर घेतल्याने आपल्या किडनीजवरती त्याचा काय इम्पॅक्ट होऊ शकतो?
पेन किलर जे औषधं असतात ते ओव्हरऑल आपण सध्या तर आजकाल ते खूप कॉमनली असतात, त्याला आपण ओव्हर the counter medication म्हणतात मेडिकल भाषेमध्ये. आणि पेन किलर मेडिकेशन्स ज्या गोष्टीवरती काम करून आपलं पेन कमी करतं, तो एक खूप महत्त्वाचा किडनीतला एक हार्मोन म्हणू शकता किंवा पदार्थ म्हणू शकता.
हां.
तो जो पदार्थ असतो किडनीची डॅमेज रिकव्हरी करणारा पदार्थ आहे. त्यामुळे काय होतं, जेव्हा तुम्ही पेन किलर औषधं घेतात, हा किडनीचा जो पदार्थ आहे ज्याने किडनीची झालेली डॅमेज वारंवार आपल्या प्रत्येक ऑर्गनची डॅमेज होत असते, आपल्या स्किनची डॅमेज होत असते, आपल्या डोळ्यांची, केसांची म्हणा, नखांची, सगळ्या ऑर्गनची डॅमेज होत असते आणि ती प्रत्येक प्रोसेसमधनं रिकव्हरी होत असते. जेव्हा आपण असा पेन किलर औषध घेतो आणि हा जो हार्मोन किंवा जो पदार्थ आहे तो किडनीला जो रिकव्हरी करायसाठी हेल्प करत असतो, जो त्या ठिकाणी नसेल तर ॲटोमॅटिक किडनी डॅमेज चालू होते. अशा प्रकारे जेव्हा आपण रेग्युलर पेन किलर्स खात राहू, डॅमेज is continued आणि जी रिकव्हरी प्रोसेस आहे it is stopped or ती इनकम्प्लीट राहून जाते आणि ह्या कारणामुळे मग किडन्या डॅमेज व्हायला लागतात.
ओके. म्हणजे pain killers they are good also, harmful.
They are good also and हां, असं म्हणू शकता जगातलं असं कुठलंही मेडिकेशन नाही आहे जे विदाऊट साईड इफेक्ट आजपर्यंत बनलेलं आहे. ते कुणाला ना कुणाला साईड इफेक्ट देणार आहे.
येणार.
फक्त वेळ, टाईम आणि काय कुठल्या कंडिशनमध्ये होईल ह्याचं प्रिडिक्शन करणं आजकाल खूप डिफिकल्ट आहे.
किडनी रुग्णांसाठी कुठले पेन किलर गरजेचे आहे?
हां, किडनी रुग्णांसाठी जे पेन किलर्स सेफ असतात त्याला म्हणू शकतो आपण पॅरासिटामॉल किंवा डोलो म्हणू शकतो किंवा अल्ट्रासेट नावाचं एक औषध आहे ते म्हणू शकतो. अदर्स जे ड्रग आहेत ते असतात वेगवेगळ्या प्रकारचे ओपिऑइड त्याला आपण मॉर्फिन किंवा हिरोईन जे असतात त्या टाईपमधले असतात, पण ते इझिली कुणाला भेटत नसतात.
अवेलेबल.
ते ते you have to go, त्याच्यात एक खूप डिफिकल्ट प्रोटोकॉल आहे रुटीनली किडनी पेशंटसाठी द्यायसाठी सुद्धा. युजली मी सांगेन, युजली डोलो किंवा अल्ट्रासेट हे दोन जे पेन किलर मेडिकेशन्स आहेत, but they are very safe for the kidney patient. पण ह्याच्यामध्ये सुद्धा अल्ट्रासेटचा दुसरा एक कॉम्प्लिकेशन आहे, त्याच्यामध्ये कधी-कधी लिव्हरला सूज येते. तो you have to kidney पेशंटने साधं पेनकिलर घ्यायच्या आधी सुद्धा ॲटलीस्ट एकदा तरी डॉक्टरला दाखवलं पाहिजे, बाबा मला किडनीचा आजार आहे, हे पेनकिलर मी घेऊ का? का नका घेऊ? कारण की काय असतं, सिंगल आयबुप्रोफेन म्हणा किंवा जे वोवेरान म्हणा, असे जे रुटीनली अवेलेबल औषध आहेत, किडनी पेशंटला एका टॅबलेटमुळे जी थोडीफार किडनी वाचलेली असते ती पूर्ण खराब होऊ शकते. एक टॅबलेट, असं नाही की त्याला दहा टॅबलेटची पण गरज आहे अशा लोकांना. त्यामुळे एका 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 टॅबलेटमुळं तेवढं होऊ शकतं.
इतकं हेवी.
त्यामुळे they have to be very careful when जेव्हा तेव्हा ते कुठलंही पेन किलर घेत आहेत, मेक शुअर की बाबा ते त्यांच्यासाठी सेफ आहे.
विचारून घेतलेलं बेटर आहे. आपण जे हल्ली बघतो जिममध्ये किंवा अ, आजकाल ट्रेंड आहे की जास्त प्रोटीनचं इंटेक घेणं बॉडी बिल्डिंगसाठी वगैरे, तर हे कितपत चांगलं आहे किंवा कितपत योग्य आहे?
Protein intake is good for the body, but जेव्हा तुम्ही तेव्हा लिमिटेड किंवा आप- तुमच्या रिक्वायरमेंटसारखं घेत आहात तेव्हा प्रोटीन is good. पण जेव्हा तुम्ही जास्त प्रमाणात प्रोटीन घेतात, ॲज I told you, आपलं डिस्कशन मागच्याच एपिसोडमध्ये आपण जे सा सांगितलं की किडनी हे एक फिल्टर आहे. जी गोष्ट बॉडीमध्ये पाहिजे ती ठेवते, जी गोष्ट गरज नाही ती फेकून द्यायला लागते. आणि जेव्हा प्रोटीनचं प्रमाण बॉडीमध्ये तुम्ही खरंच जास्त प्रमाणामध्ये घ्यायला लागतात, त्या फिल्टरला ॲटोमॅटिक डॅमेज व्हायला लागतं. आणि हे वारंवार अं, मी तर हमेशा बघतो, ऑलमोस्ट महिन्यातनं एक दोन असे यंग मुलं असतात, जिममध्ये जातात, प्रोटीन घ्यायला लागतात, शेक घेतात आणि काहीतरी होतं, टेस्ट करतात, किडनीला डॅमेज झालेलं असतं.
शेक.
ठीक आहे. तर मी एकच सांगेन, व्हे प्रोटीन तुम्ही घ्या, पण तुमच्या बॉडीच्या रिक्वायरमेंटनुसार घ्या. जाऊन रोजचं तुम्ही दोनशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम तसं नाही.
जास्त प्रमाणात.
सिम्पल स्टँडर्ड रूल आहे, एक gram per K G per day to maximum one point five gram per K G per day, depending upon तुम्ही किती एक्सरसाइज करतायत आणि त्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करून घ्या. आणि जेव्हा तुम्ही high amount of protein intake घेतात, मस्ट तुम्ही तुमच्या किडनीचा आणि लिव्हरच्या टेस्ट केल्या पाहिजेत, कारण हे दोन ऑर्गन्स प्रोटीन डायजेशनमध्ये लागलेले असतात. कितीही कुठल्या ऑर्गनला ओव्हरवर्क केला की तो डॅमेज होणारच. फक्त टाईम आणि इंटेन्सिटी वेगळी राहू शकते. मॉनिटर मॉनिटरिंग करत घ्या, सेफर वे आउट, आणि कॅल्क्युलेट करून घ्या, again safer way out.
Calculation like कसं असतं?
अंदाजे सांगेन, सत्तर किलोचा जर माणूस असेल तर अराउंड ऐंशी ते नव्वद ग्रॅम प्रोटीन सफिशियंट आहे.
ओके.
त्याच्यापेक्षा जास्त घेऊन त्याला फायदाही होणार नाही आहे. It is going to produce slow damage. असं नाही की प्रोटीन घेतलं की दुसऱ्या दिवशी किडनी, असं नसतं. ही स्लो एनर्जी आहे, स्लो प्रोसेस आहे. It takes time to produce damage.
अ, आपल्या किडनी सुरक्षित ठेवण्यासाठी कोणकोणते पदार्थ गरजेचे आहेत?
चांगली ठेवायसाठी सगळ्यात महत्त्वाचा जो पदार्थ आहे, ॲडिक्वेट तुम्ही पाणी पिलं पाहिजे. ॲडिक्वेट म्हणजे दोन ते अडीच लिटर, समटाईम्स तीन लिटर. असं नाही की पाच लिटर पिल्याने किडनी चांगली राहते, असं नाही आहे.
अगेन एक्स्ट्रा काम करावं लागतं पाच लिटरसाठी आणि ऑटोमॅटिक हळू पुन्हा ती पण खराब होते. त्याचे वेगळे प्रॉब्लेम तयार होतात. त्या पाच लिटर
म्हणजे हल्ली जे म- म्हणतात की पाच ते सहा लिटर पाणी घ्यायचे मिथ आहे.
तसं काहीच नाही आहे. तुम्ही एकच का, जेवढं तुम्हाला गरज आहे तेवढंच प्या. हे सगळ्यात तुम्हाला बेस्ट आहे. अति केलं, जास्त केलं, प्रॉब्लेम होणारच आहे. त्यामुळे दोन ते अडीच लिटर व्यवस्थित पाणी पिणे, मिठाचं प्रमाण कमी करणे, नो स्मोकिंग, हेल्दी फूड्स आणि फ्रुट्स दोन्ही खाणे.
No alcohol.
No alcohol. So ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर डेफिनेटली किडनी चांगली राहते. एवढी सिम्पल मेडिकेशन्स अवेलेबल आहेत आणि एवढ्या प्रमाणात प्रोटीनही अवेलेबल आहे, पण ते खरेच घ्यावे का की ना घ्यावे, ह्या ह्याच्यासाठी तुम्ही always see a doctor and then take a proper call.
Okay sir, creatine supplement आणि किडनीजचा काही इश्यू आहे का?
युजली प्लेन क्रिएटिन सप्लिमेंट जे असतात, they don't damage the kidney. Problem काय असतो, क्रिएटिनिन सप्लिमेंट बरोबर, क्रिएटिनिन सप्लिमेंट हे युजली खूप एक्सपेन्सिव्ह असतात आणि अ, त्याच्याबरोबर जो protein intake होतो त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होतो. कधी कधी प्रोटीन सप्लिमेंट्स आणि क्रिएटिनिन सप्लिमेंट्समध्ये एक प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात, ज्यामुळे ती पावडर किंवा जी टॅबलेट आहे ती व्यवस्थित राहिली पाहिजे. त्या प्रिझर्वेटिव्ह जर डिफेक्टिव्ह असेल, that damages the kidney.
Okay.
हां, त्यामुळं अम, स्वस्तातलं क्रिएटिनिन मिळते म्हणून घेतलं पाहिजे असं काही नाही. ते बघा, कंटेंट कसा आहे बघा, त्यातला खराच तो जो मॉलिक्यूल आहे तो प्रिझर्वेटिव्ह सेफ आहे का बघा आणि then तुम्ही घ्या. अशा प्रकारे जर तुम्ही मॉनिटरिंग करून जर घेतलं, you can save your kidneys. आणि ह्या अननेसेसरी डॅमेज आहे जो तुम्ही म्हणू शकता की सेल्फ इम्पोज पण असतो. काही लोकांना काही गरज नसताना काहीतरी घ्यायचा प्रयत्न करतात आणि दुसरं काहीतरी होऊन बसतं.
तर आज आपण पाहिलं की प्रोटीनचं प्रमाण काय असावं आणि कितपत असावं किंवा मग अ, उगाचच आपलं ॲक्सेसमध्ये वे प्रोटीन्स खाणं हे किती हार्मफुल असू शकतं, पेन किलर्स किती हार्मफुल असू शकतात. अगदीच तुम्हाला जास्त काही क्वेरी असतील तर he is there to help you. Sir, thank you so much for joining us. चला तर मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूया. आरोग्य संवाद, आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्य.